सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.
नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंगायुष्याच्या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. पत्रिकेतल्या सहाव्या स्थानाकडे येऊ. शनिचंद्र युती पत्रिकेमध्ये जर असेल तर अशा व्यक्तीची स्वतःची मानसिक अवस्था कमालीची खालवली बघितली. मुळात पत्रिकेतल्या सहाव्या स्थानावरून मानसिक त्रास बघितला जातो, अस्वस्थता बघितली जाते. तिथं चंद्र नुसता एकटा असेल तरी खूप वेळा नको इतका विचार करून अनामिक अस्वस्थता ओढावून घेतो व्यक्ती, नैराश्य ओढावून घेतो. शनिचंद्र युती असेल तर बघायलाच नको. शनी हा थोडासा षष्टम स्थानामध्ये उत्तम फळं देणार आहे, पण चंद्राबरोबर असेल तर तो त्रासदायक ठरतो. कारण नसताना गैरसमज करून घेणं, स्वतःच्या मनाची अवस्था कारण नसताना खालावणं, नको इतका विचार करणं आणि मग नैराश्याच्या खाईत स्वतःला लोटणं, या गोष्टी पत्रिकेतल्या शनिचंद्र युतीमुळे होतात, जी सहाव्या स्थानामध्ये दिसते. त्यावेळेला कमालीची व्यसनाधीनताही मी बघितलेली आहे. ती नैराश्यातनं बाहेर येण्यासाठी खूप वेगळ्या मार्गाचा अवलंब तो व्यक्ती करतो, त्याच्यामध्ये व्यसनाधीनता ही समावेश होऊ शकते. म्हणून शनिचंद्र युती पत्रिकेमध्ये सहाव्या स्थानामध्ये असेल तर मनाचा सशक्तीकरणाचा जो भाग आहे हा तुम्ही तुमच्या मानसिकतेला सशक्त कुठल्या गोष्टी करू शकतात त्यातनं करावा. शनिचंद्र युती खूप त्रासदायक कुठं ठरू शकते तर ते पत्रिकेतल्या सहाव्या स्थानामध्ये, आणि या स्थानावरूनच मुळात मानसिक त्रास बघितला जातो आणि इथं ही युती असेल तर बघायलाही नको. म्हणून शनिचंद्र युती षष्टम स्थानामध्ये असेल तर कृपया व्यसनाधीनता टाळावी. मनाची सशक्त करण्यासाठी इतर ज्या गोष्टी आहेत, वाचन असू शकतो, प्राणायाम असू शकतो, यातनं आपण स्वतःला सावरावं, सकारात्मक वृत्ती वाढीला लावावी, अत्यंत चांगल्या सल्लागारांच्या मध्ये राहावं. आणि शनिचंद्र युती पत्रिकेमध्ये सहाव्या स्थानामध्ये असेल तर ती नकोसी संगत ही लागू शकते, जी व्यसनाधीनतेकडे जाऊ शकते. म्हणून आपल्या स्वतःच्या मनाची काळजी विशेष करून पत्रिकेतल्या सहाव्या स्थानामध्ये शनिचंद्र युती असलेल्या लोकांनी करावी हे नक्की. तुर्तास इतकं, धन्यवाद.